नमस्कार शेतकरी मित्रांनो, नुकत्याच झालेल्या कोरड्या पावसामुळे आणि संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळी परिस्थितीमुळे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. सोयाबीन हे राज्यभरातील प्रमुख खरीप पिकांपैकी एक आहे. अनेक शेतकरी गटांनी प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत सोयाबीनसाठी पीक विमा काढला होता. पावसाअभावी पिकांचे नुकसान झाले असल्याने राज्य सरकारने विमा कंपन्यांना तातडीने प्रक्रिया करून पात्र शेतकऱ्यांना विम्याची रक्कम वितरित करण्याचे निर्देश दिलेले आहेत. बीड जिल्ह्यात 35 कोटी रुपयांचा पीक विमा काढण्यात आलेला आहे. 26,500 हेक्टर सोयाबीन पीक मंजूर झालेले आहे. विमाधारक शेतकऱ्यांना आगाऊ विम्याची रक्कम महिन्याभरात अदा करण्याची सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी विमा कंपन्यांना दिलेली आहेत. तसेच उस्मानाबाद जिल्ह्यात परभणी, जांब, उकडा, पेडगाव, टाकळी, पिंगळी, परभणी ग्रामीण, सावंगी या ग्रामीण व शहरी भागांसह जिल्ह्याभरातील 36 विभागांमध्ये सोयाबीन पिकांसाठी आगाऊ पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा हप्ता भरलेला आहे त्यांना आगाऊ विम्याची रक्कम महिन्याभरात अदा करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी विमा कंपन्यांना दिलेले आहेत. तर लातूर जिल्ह्यात महालसा, बामणी, दुधगाव, वाडी, धानोटा, बोटी, आडगाव, चारठाणा, पूर्णा, कलेश्वर, चोडावा, कौलगाव, पालम, चाटोटी शेतकऱ्यांना सोयाबीनचा पीक विमा वाटप करण्यात येणार आहे. तर राज्य सरकारनेही केंद्र सरकारकडे व्यापक पीक विमा संरक्षणासह संपूर्ण राज्यात दुष्काळ जाहीर करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची विनंती करण्यात आलेली आहे. महिनाभरापेक्षा जास्त पाऊस पडल्याने यंदा खरीप हंगामावर मोठा परिणाम झालेला आहे. 21 दिवसांपेक्षा जास्त पाऊस कमी पडल्यास भारतीय हवामान विभाग दुष्काळ जाहीर करतो. यंदाच्या खरीप हंगामात पिकांचे मोठे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य प्रशासनावर दबाव आहे.